तर जय शिवराय मित्रांनो, आज आहे बुधवार आणि आपण आता आलेलो आहोत औंधमध्ये. तर भूमकर चौकातून आता एक बुकिंग आणली होती उबेरची, ज्याने फेअर 151 रुपये दाखवला. हे 12 12 किलोमीटर ट्रिप होती आणि मी कस्टमरशी डायरेक्ट बोललो की हा फेअर एक <clears throat> guess म्हणून दाखवत आहे, तो फेअर लागू होत नाही. एक तो ओला रेटने द्या किंवा मीटर रेटने द्या, दोन्हीपैकी एक द्या. तर ठीक आहे म्हटले कस्टमर, मीटरने या, मीटरने जाऊया. तर कॉल करून विचारा कस्टमरला की आपण मीटरने जाऊ शकता का ओलाने जाऊ शकता. एक एक सजेशन करतं की एवढं फेअर होईल म्हणून. ते आपल्याला येड्यात काढतं आहे ड्रायव्हर लोकांना आणि ओला ओला बरं बरोबर रेटने देतो. त्याच्यामुळं फक्त ओलाच्या बुकिंग मारा आणि उबेरचे घेतले तर कस्टमरशी डायरेक्ट बोला की हे फेअर मला परवडत नाही आहे आणि मला ओला रेटने हे फेअर द्या. तर कस्टमर हो म्हणले. एक दोन गाड्या कॅन्सल करेल, परत बुकिंग करेल, पण कस्टमरला जाणंही जाणंही. आपण जास्त मागत नाही. आपला जो मीटरने जो सरकारी RTOने जो रेट ठरवला आहे आपला, तोच रेट मागत आहोत आपण. आपण काय जास्त त्यांना बिल मागत नाही आहोत. ते आपले जे हक्काचं आहे तेच. 3-3, 4-4 लाख रुपये खर्च करून आपण गाड्या घ्यायच्या आणि या उबेरच्या भरोशावर गाड्या चालवायच्या आणि कसे हप्ते फेडणार रिक्षावाले? शेतकऱ्यांच्या वरचं झालं आहे तर आता फाशी घेण्यासारखं झालेलं आहे रिक्षावाल्यांना. त्याच्यामुळे कस्टमरची आता 1 तारखेपासून तर लागणार आहे, लागू होणार आहे, पण आजपासूनच सवय लावा की हे बुकिंग जे ट्रिप जी आहे ती मीटर रेटनीच लागू होईल, तरच आम्ही बुकिंग कंप्लीट करू. तर अशाच बुकिंग मारा ट्रिप पण मित्रांनो आणि धन्यवाद, एवढंच बोलतो. चॅनलला नवीन असाल, पाहत नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा आणि आपल्या मित्रांना पण शेअर करा. धन्यवाद.